मांजरीत मराठा जगद्गुरू मंजुनाथ भारती स्वामींचं स्वागत. मांजरी येथे मराठा समाजाचे बेंगळूर येथील जगद्गुरू वेदांताचार्य मंजुनाथ भारती स्वामीजी यांच्या आगमनानं भक्तिमय वातावरण निर्माण झालं. सकाळी स्वामीजींचं आगमन होताच गावातील मराठा समाज बांधव व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आलं. यावेळी सिद्धगिरी मठात श्रीपादगिरी महाराज यांच्या हस्ते पादपूजा करून गुरुवंदना कार्यक्रम पार पडला. यावेळी मराठा समाज बांधव व छत्रपती शिवाजी सौहार्द संस्थेच्या वतीनं स्वामीजींचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर स्वामीजींच्या उपस्थितीत भगव्या ध्वजासह भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून मानेवाडीपर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत शेकडो युवकांनी सहभाग घेतला. रथातून स्वामीजींचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी गर्दी केली होती. शंखनाद, ढोल ताशांचा नाद, जयघोष आणि भगवा झेंडा फडकवत गावभर वातावरण दुमदुमलं. मांजरी मानेवाडी सीमेवरील लक्ष्मी मंदिरात पोहोचल्यावर स्वामीजींच्या उपस्थितीत सामूहिक आरती व सत्संगाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक मोहन लोकरे, ज्योतिराम यादव, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, शशिकांत पाटोळे, परशुराम तोरसे, पोपट लामकाणे, सुभाष तोरसे, चंद्रकांत खडके, जयसिंग काळापुरे, अशोक घाटगे, शामराव कदम, राजू यादव, सागर चव्हाण, सुखदेव पाटोळे व महिला मंडळ, युवक मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, मांजरी.